नमस्कार शेतकरी मित्रांनो, अखेर राज्यातील शेतकऱ्यांना मोठी खुशखबर शासनाच्या वतीने देण्यात आलेली आहे. शासनाने आता राज्यातील शेतकऱ्यांना वीज बिल माफ करण्याचा शासन निर्णय अखेर प्रकाशित केलेला आहे. त्यानुसार हा शासन निर्णय कशा पद्धतीने घेण्यात आलेला आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ऑल नोटिफिकेशन दाबायला विसरू नका, म्हणजेच तुम्हाला योजनाविषयीच्या नवनवीन अपडेट सर्वात प्रथम आपल्या चॅनलवर तुम्हाला भेटत राहतील. चला तर मग व्हिडिओ सुरू करूयात. तर मित्रांनो, या ठिकाणी पहा, राज्यातील मुख्यमंत्री baliraja mofat vij yojana कृषीपंप ग्राहकांना वीज दर सवलत दिल्यामुळे महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित यांना द्यावयाचे अर्थसहाय्य किंवा समायोजनाने सन दोन हजार चोवीस पंचवीससाठीचा हा रुपये एकोणीसशे एकोणसत्तर कोटी रुपये वितरणाचा हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आहे. हा शासन निर्णय दिनांक सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. हा शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वपूर्ण शासन निर्णय आहे. तत्पूर्वी चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ऑल नोटिफिकेशन दाबायला विसरू नका, म्हणजेच तुम्हाला योजनाविषयीच्या नवनवीन अपडेट आपल्या चॅनलवर भेटत राहतील. चला तर मग सुरू करूयात. तर त्यामध्ये प्रस्तावना काय सांगितलेली आहे ती पहा. प्रस्तावना: राज्यातील विविध वर्गातील ग्राहकांना शासनाच्या धोरणानुसार विद्युत वितरण कंपनीला वीज दरात सवलत देण्यात येते व त्याची प्रतिपूर्ती शासनाकडून वितरण कंपनीस केली जाते. मुख्यमंत्री baliraja mofat vij योजनेअंतर्गत संदर्भीय शासन निर्णय क्रमांक तीन अन्वये राज्यातील साडेसात एच पी पर्यंतच्या कृषीपंप ग्राहकांना पाच वर्षासाठी एप्रिल दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार एकोणतीसपर्यंत वीज बिल मोफत देण्यात येणार असून त्यासाठी प्रतिवर्ष लागणारा निधी अनुदान स्वरूपात महावितरण कंपनीस अदा करण्यात येणार आहे. सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाकरिता मुख्यमंत्री baliraja mofat vij yojana कृषीपंप ग्राहकांना वीज दर सवलत योजनेकरिता लेखाशीर्ष खाली मूळ पाच हजार सहाशे पंच्याऐंशी कोटी व पुरवणी मागणी सत्तावीसशे पन्नास कोटी असे एकूण आठ हजार चारशे पस्तीस कोटी इतकी तरतूद करण्यात आलेली आहे. तर सदर तरतुदीपैकी वित्त विभागाच्या प्राप्त मान्यतेनुसार उपर्युक्त संदर्भीय शासन निर्णय क्रमांक दोन अन्वये सतराशे सहा पॉईंट बावीस कोटी व संदर्भीय शासन निर्णय क्रमांक सहा अन्वये सत्तावीसशे पन्नास कोटी असे एकूण चार हजार चारशे छप्पन पॉईंट बावीस कोटी रुपये इतका निधी वितरण महावितरण कंपनी समायोजनाने वि वितरित करण्यात आला असून आता वित्त विभागाच्या संदर्भीय शासन परिपत्रक क्रमांक चार मधील सूचनाच्या अनुषंगाने व वित्त विभागाने अनुमती दिल्यानुसार मुख्यमंत्री baliraja mofat vij yojana कृषीपंप ग्राहकांना वीज दर सवलत योजनेकरिता सन दोन हजार चोवीस पंचवीस करिता मूळ अर्थसंकल्पित केलेल्या पाच हजार सहाशे पंच्याऐंशी कोटी रकमेपैकी एकोणीसशे एकोणसत्तर कोटी निधी वितरण महावितरण कंपनीला समायोजनाने वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर काय शासन निर्णय झालेला आहे ते पहा. तर हा शासन निर्णय काय आहे ते पहा. हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आहे. मुख्यमंत्री baliraja mofat vij yojana कृषीपंप ग्राहकांना वीज दर सवलतीसाठी सन दोन हजार चोवीस पंचवीस करिता मूळ अर्थसंकल्पित केलेल्या पाच हजार सहाशे पंच्याऐंशी कोटी रकमेपैकी एकोणीसशे एकोणसत्तर कोटी रुपये फक्त रक्कम महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित यांना समायोजनाने वितरित करण्यास शासन या शासन निर्णयाद्वारे मंजुरी देण्यात आलेली आहे. म्हणजे पाच पंचवार्षिक योजनेमार्फत जे पाच हजार सहाशे पंच्याऐंशी कोटी रुपये इतका निधी पाच वर्षासाठी उपलब्ध करून देण्यात आलेला होता, त्यानुसार आता एक वर्षासाठी म्हणजेच दोन हजार चोवीस या दोन हजार चोवीस पंचवीस ते दोन हजार सव्वीस करिता एकोणीसशे एकोणसत्तर कोटी रुपये इतका निधी आ आजच्या शासन निर्णयाद्वारे महावितरण कंपनीस वितरित करण्यात आलेला आहे. हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आहे. त्यामध्ये वित्तीय वर्ष तपशील आणि रक्कम रुपये जमा लेखाशीर्ष याद्वारे एकोणीसशे एकोणसत्तर कोटी रुपये इतका निधी शासनाने महावितरण कंपनीस वितरित केलेला आहे. हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय होता. तुमच्या इतर शेतकरी मित्रांना देखील शेअर करायला विसरू नका आणि हा शासन निर्णयाची पी डी एफ तुम्हाला हवी असेल तर आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे. तुम्ही तिथे जाऊन हा शासन निर्णय किंवा GR डाउनलोड करून घेऊ शकता. अशाच नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.